अकोला लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडी प्रणित काँग्रेसचे उमेदवार अभय पाटील यांना स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचा पाठिंबा देणारे पत्र कालपासून प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये व्हायरल होत आहे. एकीकडे महाविकास आघाडी हे स्वाभिमानी पक्षाच्या राजू शेट्टी आणि रविकांत तुपकर यांच्या विरोधात उमेदवार उभे करत असताना स्वाभिमानीचा पाठिंबा अभय पाटील यांना कसा, याबाबत आमचे संपादक राजीव वाडे यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष दामू अण्णा इंगोले यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी या गोष्टीचे खंडन करून बातमी खोटी असल्याचा दावा करीत पाठिंबा देणारे पदाधिकारी हे आमच्या पक्षाचे नसून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा अकोल्यातील महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा नसल्याचे त्यांनी ठामपणे वक्तव्य व्यक्त केले आहे. सध्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने संपूर्ण देशातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. येत्या सव्वीस एप्रिल रोजी अकोला लोकसभेसाठी मतदान होणार असून सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या प्रचाराचा जोर वाढवला आहे. अशातच स्वाभिमानी संघटनेचा महाविकास आघाडीचे उमेदवार अभय पाटील यांना पाठिंबा देण्याचे पत्र व्हायरल होत असल्याने अकोल्याच्या राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली होती. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटना ही स्वबळावर निवडणूक लढवत असून कोणत्याही राजकीय पक्षाला आपला पाठिंबा नसल्याचे स्वाभिमानीचे प्रदेशाध्यक्ष दामू अण्णा इंगोले यांनी जाहीर केल्याने गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या या चर्चेला आता पूर्णविराम मिळाला आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, जळगाव.
अकोला लोकसभा मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, तर याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या बातम्या येत आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेने पाठिंबा दिलेला आहे काँग्रेसच्या उमेदवाराला, ह्या बातम्या प्रसार माध्यमातच येत आहेत. बाकी आमच्या स्वाभिमानीच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिलेला नाहीये. त्या पदाधिकाऱ्याशी स्वाभिमानीचा काहीही एक संबंध नाहीये. कितीतरी वर्ष अगोदर त्यांची आणि आमची काडीमोड झालेली आहे. त्यामुळे असा कुठलाही पाठिंबा आम्ही अभय पाटलांना दिलेला नाहीये. कारण मविआचे उमेदवार राजू शेट्टींच्या सुद्धा विरोधात आहेत, सन्माननीय रविकांत तुपकरांच्या सुद्धा विरोधात आहेत. त्याच्यामुळं आमचा मविआला अकोल्यामध्ये पाठिंबा नाहीये अभय पाटलाला, हे युवक प्रदेशाध्यक्ष म्हणून ठामपणे आम्ही सांगतोय.